सत्ता उलथवून टाकली पाहिजे असं म्हणणाऱ्या ठाकरे गटामध्ये लोकसभा निवडणुकीत तिकिटासाठी स्वतंत्र प्रवास करणारे अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांनी व्हॅनिटी व्हॅनमधून एकत्र प्रवास केला. निमित्त होतं अंबादास दानवे यांनी घेतलेल्या नव्या व्हॅनिटी व्हॅनच्या पूजेचं. लोकसभेसाठी तिकीट मागणारे आता मात्र उद्धव ठाकरे ज्याला तिकीट देतील त्याचा आम्ही एकनिष्ठेनं प्रचार करू असं म्हणतायत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी दोघांची समजूत काढली का असा प्रश्न उपस्थित होतोय.
त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणं, त्यांच्या अनुभवाचा फायदा संघटनेसाठी घेणं आणि ते त्या पद्धतीनं काम करत असतात, आम्ही आमच्या पद्धतीनं काम करत असतो. कटुता विटुता म्हणाल तर एक शिवसैनिकाचा स्वभाव असतो. शिवसैनिक तसा थोडासा भांडखोर असतो, त्या स्वभावातला मी पण आहे, थोडं बोलत असतो कधी मध्ये, पण खैरे साहेब माफ पण करत असतात. त्यामुळे असं काही कटुता कुठं असायचं काही कारण नाही.
इच्छा सगळ्यांची व्यक्त केलेली असते, परंतु त्या ठिकाणी माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा हा अंतिम निर्णय असतो आणि अंतिम निर्णय असतो, त्यामुळे ते आम्ही काही मनाने काही ठरवू शकत नाही, मीच ते हे ठरणार.